Airoli Varta, आरसा समाजाचा.
गोठिवली गावात 89 वर्षांची परंपरा जपत अखंड हरिनाम सप्ताह विठ्ठल मंदिरात नुकतेच वनमंत्री व पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते कलश पूजन करून कार्यक्रम पार पडला. गोठिवली ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष धोंडू म्हात्रे व त्यांचे ग्रामस्थ सहकारी यांनी नवीन मंदिर बनवण्यासाठी पूर्ण भारतात फिरून कारागिरांच्या हस्ते नवीन मंदिर बनवले. चिपळूणमधून आतील कमान, कोल्हापूरवरून बाहेरचे दीपस्तंभ, आळंदीवरून मंदिराचा कळस, पॉंडिचेरीवरून हत्ती तसेच मंदिराच्या विविध कामांकरिता अथक प्रयत्न करण्यात आले. कलश पूजनासाठी वनमंत्री पालकमंत्री गणेश नाईक यांचे आगमन झाले. ग्रामस्थांनी त्यांचे स्वागत करून महिलांनी औक्षण केले. ब्राह्मणांच्या उपस्थितीत गणेश नाईक यांच्या हस्ते विधिवत पूजा पाठ करून आरती करण्यात आली. गणेश नाईक यांनी विठ्ठल रुक्मिणी देवांना हार अर्पण करून पाया पडून दर्शन घेतले. तसेच वारकरी यांना सप्ताहासाठी टाळ, चिपळ्या व मृदुंगाची पूजा करून शुभेच्छा दिल्या. मंडळाच्या वतीने त्यांना शाल, पुष्पगुच्छ तसेच तुकाराम महाराज, शिवाजी महाराज, शक्ती आणि भक्ती यांची मूर्ती भेट देण्यात आली. उपस्थित भक्तगणांना गणेश नाईक यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष जयेश म्हात्रे, खजिनदार अशोक म्हात्रे, उपखजिनदार विजय मढवी, सेक्रेटरी महेश पाटील, सहसेक्रेटरी आकाश पाटील तसेच मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आज सालाबादप्रमाणे गोठिवलीच्या विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये हरिनाम सप्ताहाचा शुभारंभ झाला. 89 वर्ष झाली या हरिनाम सप्ताहाला. ठाणे बेलावर पट्टीतलं जे काही हातावर मोजण्या इतकी जी गावं आहेत की ज्या गावामध्ये अध्यात्माचा गजर होतो, त्यामध्ये गोठवली गावचं नाव प्रकर्षाने घेतलं जातं.
सध्याचे अध्यक्ष धोंडू म्हात्रे, माजी अध्यक्ष जयेश पाटील, म्हणजे गावचा पाटील ना तू, म्हणजे म्हात्रे पाटील आणि सर्वच कार्यकर्ते अतिशय श्रद्धेपूर्वक गावच्या लोकांना या प्रवाहामध्ये येण्यासाठी आमंत्रित करतात आणि गाव अतिशय श्रद्धेने या ठिकाणी येतो. ही श्रद्धा कायम राहणार आणि गोठवली गावच्या लोकांवर येणारी संकट दूर जाणार आणि सुखमय जीवन जगतील असा विश्वास व्यक्त करतो.
या गोठवली गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह हा 89 वर्ष झाली आणि हा 89 वर्ष चालू असताना या गावामध्ये 8 दिवस एक पंढरपूरचा एक संपूर्ण पंढरपूरचा एक वारसा येऊन जातो की खरोखरच या गावाला पंढरपूरचा स्वरूप येऊन जातो. आणि या गावामध्ये ज्या लोकांनी पहिल्यापासून जे मेहनत केलेली आहे, तेव्हापासून हा स्थापना झालेली आहे गावची, हा गाव तेव्हापासून आज प्रत्येक पिढीने पिढी, हा मला वाटतं ही 5वी का 6वी पिढी आहे, त्या पिढीने ते जोपासलेलं आहे. आज आमच्यावर जिम्मेदारी आलेली आहे या गावाची आणि ती जिम्मेदारी आम्ही 3 वर्षापासून, मागच्या 3 वर्षे होतो, त्याच्यानंतर उपाध्यक्ष हा मंडळ आम्ही स्थापन केला. तर एक उत्साह निर्माण होतो मनामध्ये की काहीतरी या गावासाठी करावं. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे हा मंदिर आज एक अभिमान वाटतोय की या मंदिराला बघण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक येतात, याच्या फोटो काढून घेऊन जातात की असा मंदिर आमच्या गावामध्ये व्हावं, आमच्या परिसरामध्ये व्हावं. हे अभिमानस्पद आम्हाला गोठोलकरांना, ग्रामस्थांना फार अभिमानच आहे.
आपल्या गोठवली गावामध्ये गेल्या 79 वर्ष आज सप्ताहाचा होत आहेत. 1936 साली या सप्ताहाची स्थापना एका माडीवर झालेली आहे. त्या माडीवर मंदिर मूर्ती नव्हत्या, परंतु तिथं 7 वर्ष सप्ताह आम्ही त्या ठिकाणी केला. मंदिर पण नव्हता त्या ठिकाणी. आमच्याकडचे मालकरी होते थोडेसे, त्याच्यातली नावं थोडेफार मला माहीत आहेत, परंतु त्याही हे हा सप्ताह चालू केला आणि त्यांनी चालू केल्यानंतर ठाण्याचा एक मोठा शेठ माणूस होता, तो आमच्या गावात आला आणि त्याला असं वाटलं का इथं आम्ही मंदिर बांधावं, म्हणून त्यांनी एक छोटासा मंदिर इथं 7 वर्षाच्या नंतर इथं मंदिर ते तयार केला आणि मूर्ती पंढरपूरवरून आणल्या, छोट्या मूर्ती आणल्या त्या, आणि त्या मंदिराची स्थापना त्याच्यात झाली होती. त्या त्या शेट्याच्या हस्ते. आणि नंतर पूर्ण गावाभोवती ती मिरवणूक काढून त्या शेट्यांनी या गोठवली गावातल्या लोकांना अन्नदान केला होता. पूर्ण परिसरातला त्यांनी अन्नदान केला. असा मिरवणूक काढून मूर्तीची स्थापना केली. तेव्हापासून हा सप्ताह आम्ही सतत चालू ठेवलेला आहे. मग ते माजी अध्यक्ष असो, उपसरपंच असो, सरपंच असो, असे ग्रामस्थही सगळं हे मंदिराचं सजावट वगैरे केले. पूर्वी जुनं मंदिर होतं, आता नवीन मंदिर आलं. आजी माजी अध्यक्षांनी, सर्वांनी, आताच्या कमिटीनी, मागच्या कमिटीनी, सर्वांनी सहकार्य केलं, जेणेकरून दानशूर लोकांनी या ठिकाणी मदत केली. खरोखर मी त्यांचे आभार मानतो, कारण त्यांच्या जीवावर जरी आम्ही कार्यकर्ते असलो तरी दानशूराने आम्हाला मदत केली नसती तर आम्ही असं हे मंदिर सजावट केली नसती. खरोखर वाखाणण्यासारखी आमच्या गोठवली गावात दानशूर लोक आहेत की 11-11 लाख रुपये एका व्यक्ती त्या मंदिराचे दान करते. म्हणजे असे लोक आमचे. आणि या विठ्ठलाच्या मूर्तीपासून, मंदिरापासून आमच्या लोकांना कामधंदा, नोकरी वगैरे खरोखर सुख समृद्धीने आहेत. आणि इथं काय आमच्या गावात भांडण तट्टा नाही, राजकारण नाही, काय नाही, हे असंच सतत चालू राहील.